लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
छत्तीसगडच्या हद्दीतील सोनमपल्ली गावात माओवाद्यांनी भाजपच्या एका कार्यकर्त्याची हत्या केली आहे. गडचिरोली जिल्ह्याला लागून असलेल्या बिजापूर जिल्ह्यातील सोमनपल्ली गावात भाजपचा स्थानिक पदाधिकारी असलेला मडियम कुडो हा घरात असताना माओवाद्यांनी पोलीस खबऱ्या ठरवून त्याची हत्या करून त्याचा मृतदेह थेट रस्त्यावर फेकून दिला. एकाच आठवड्यात माओवाद्यांनी दोन सरपंच आणि एका अंगणवाडी कार्यकर्तीसह पाच जणांची हत्या केल्यानं या परिसरात प्रचंड दहशत पसरली आहे. Bureau report, Nashik news, Chhattisgarh.